शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांच्या जीर्णोद्धारासाठी मुख्यमंत्र्यांनी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांच्या जीर्णोद्धारासाठी आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महत्त्वपूर्ण कामासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. 2024-25 मध्ये तब्बल 12 कोटींचा निधी दिल्यानंतर आता 2025-26च्या चालू बजेटमध्ये 14 कोटींचा निधी आमदार देवेंद्र कोठे यांनी दिल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देवेंद्र कोठेंवर विशेष मर्जी असल्याचे व पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भक्कम साथ लाभत असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान सोलापूर विकासाचे मुद्दे मांडत असताना आमदार देवेंद्र कोठे यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांचा परिसर विकसित करून पर्यटन विकासाला चालना देता येईल असा मुद्दा मांडला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांच्या बैठकीतही त्यांनी हा मुद्दा प्रभावीपणे मांडला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा कोठेंच्या मुद्द्यांवर सकारात्मकता दाखवत निधीसाठी पाठपुरावा केला. 68 लिंगांचा परिसर विकसित करण्यासाठी 6 कोटी 80 लाख रुपयांच्या निधीची मागणी आमदार कोठे यांनी केली होती. त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यात त्यांना 2 कोटींचा निधी देण्याचे अध्यादेश जारी केले आहे. याशिवाय शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी 2025-26च्या अर्थसंकल्पातून विशेष निधी मंजूर झाला आहे. या आर्थिक वर्षात आमदार देवेंद्र कोठे यांना 14 कोटी रुपये निधी वितरणाचा महाराष्ट्र शासनाचा अध्यादेश निघाला असून 12 कोटींच्या या निधीतून मतदारसंघातील 45 प्रमुख रस्ते व अंतर्गत रस्त्यांची कामे प्रस्तावित आहेत. 68 लिंगांचा विकास करत 12व्या शतकातील योगी कुल चक्रवर्ती सिद्धरामेश्वर यांच्या कार्याला उजाळा देण्याचा प्रयत्न आमदार कोठे यांच्याकडून होत असल्याने शहर जिल्ह्यातील सिद्धरामेश्वर भक्तांकडून कौतुक होत आहे.